नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. मला झाड खूप आवडतात आणि फुलांची तर खूपच झाडं आवडतात. मला फुलं भरपूर आवडतात आणि स्वामींना रोज पूजेसाठी आपल्याला फुलं लागतातच, त्यामुळे मी घरातच फुलांची झाडे लावली होती. पण ती झाडे काही आलीच नाही. त्यांची केवढी काळजी घेतली, खत वगैरे घातलं, पण ती झाडं काही त्यांची जागा बदलून बघितली पण झाडे आलीच नाही. हे पण झाड पूर्णपणे सुकून गेलं होतं. परत आणि ह्याला नवीन पालवी फुटून परत आणि ते झाड आलं, त्याला भरपूर कळ्या लागलेल्या आहेत आता. हे एक आहे, ह्याला पण लागतात फुले. ही दोन झाडांची फुले मी स्वामींना घालते. अशी पांढरी फुले येतात याला. भरपूर फुलांचे झाड आणले होते, पण त्यामधल्या ह्या दोनच झाडांना आता सध्या फुले येत आहेत. बाकीच्या झाडांना अजून फुले येत नाहीत. जास्तीत जास्त आणि वेगवेगळ्या प्रकारचे फुलांनी स्वामींना मला सजवायला आवडतं. स्वामींची पूजा करायला फुलांनी, भरगच्च फुलांनी पूजा करायला आवडतं मला. त्यामुळे मी जास्तीत जास्त फुलांचीच झाडे आणते. थोडीफार शोची झाडे आहेत, पण जास्तीत जास्त माझ्याकडे फुलांचीच झाडे आहेत. तर आज मी तुम्हाला काही सेवा सांगणार आहे. तर ज्यांचे विवाह जुळत नसतील, ज्यांच्या विवाहामध्ये अडचणी येत असेल, ज्यांचे विवाह जुळून परत तुटत असतील किंवा काही ना काहीतरी अडचणीमुळे विवाह तुटत असतील, जुळत नसेल, तर त्यांच्यासाठी काही सेवा आहेत. त्या सेवा मी तुम्हाला सांगणार आहे. त्या सेवा तुम्ही पूर्ण मन लावून श्रद्धेने मनापासून सेवा करा. पहिली सेवा आहे, रोज रुक्मिणी स्वयंवर पोथी वाचावी, वेळ व स्थळ बदलू नये. असे 90 दिवस करायचं आहे आपल्याला. रोज रुक्मिणी स्वयंवर पोथी ज्या दिवशी, ज्या टाईमला, ज्यावेळी, ज्या स्थानावर आपण बसणार आहे त्याच दिवशी बसून त्याच वेळी 90 दिवसापर्यंत आपल्याला रुक्मिणी स्वयंवर ही पोथी वाचायची आहे. दुसरी सेवा आहे, मंगळवारी गणपतीला, 21 मंगळवारी गणपतीला नागवेलीच्या 21 पानांचा हार अर्पण करून गुळ खोबऱ्याचा गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवायचा आहे. तिसरी सेवा आहे, 11 संकष्टी उपवास करून चंद्रोदयावेळी मातीच्या गणपतीची पूजा करून दुसऱ्या दिवशी तुळशीमध्ये ठेवून विसर्जित करायची आहे मूर्ती. मातीची मूर्ती 1 ते 1.5 इंचाची करायची आहे आपल्याला. जशी जमेल तशी तुम्ही बनवू शकता आणि त्याची स्वतः पूजा करायची आहे. आणि दुसऱ्या दिवशी तुळशीत किंवा पवित्र अशा कुठल्या तर झाडाच्या मुळाशी ते विसर्जित करायचं आहे आपल्याला. मातीची जी मूर्ती आपण बनवलेली आहे ती चांगल्या ठिकाणी, चांगल्या जागी आपल्याला विसर्जित करायची आहे. ह्याचे फारच चांगले अनुभव तुम्हाला येतील. ही सेवा तुम्ही करून बघा. पुढची सेवा आहे 16 सोमवार व्रत. शंकर भगवानांचे आपल्याला 16 सोमवार व्रत करायचे आहे महादेवाचे.
21 सोमवार शंकराच्या मंदिरात 21 बेल पांढरी फुले वाहून दही भाताचा नैवेद्य ठेवायचा आहे. उपवास करायची गरज नाही. आणि आपल्या मनपसंत विवाह जर आपल्याला जुळवून आणायचा असेल, आपल्या मनात एखादी व्यक्ती कोणी जर असेल आणि आपल्याला त्याच्याशी जर लग्न करायचं असेल, अशी जर आपली इच्छा असेल, मनपसंत व्यक्तीशी आपलं विवाह व्हावं, तर ह्यासाठी 11 बेलपानांना चंदन लावून शिवपिंडीवर वाहावे व 11 सोमवार करावेत. 11 सोमवार करायचे आणि प्रत्येक सोमवारी आपण 11 बेलपानांना चंदन लावून शिवपिंडीवर वाहायचं आहे. 7 शुक्रवारी देवीला ओटी व शृंगार साहित्य अर्पण करायचे. 21 गुरुवारी गुरुस्थानी प्रसाद फळे द्यावीत. आपण ज्यांना मानतो, म्हणजे जर तुम्ही स्वामींच्या केंद्रात गेला तर तिथे जाऊन तुम्हाला प्रसाद, फळ असं काही पण अर्पण करायचं आहे किंवा तिथे जे भक्त येतील त्यांना तुम्ही ते वाटप करू शकता. असं तुम्ही 21 गुरुवारी करायचं आहे. 5 पौर्णिमेला कुलदेवीचे दर्शन घ्यायचे आहे. कुलदेवीची सेवा केल्याशिवाय, कुलदेवीचे दर्शन घेतल्याशिवाय आपली कुठलीही कामे होत नाहीत. त्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही कुलदेवीचे दर्शन करा. जर तुम्ही 5 पौर्णिमेला कुलदेवीचे दर्शन केले तर नक्कीच तुमच्या मनातली इच्छा पूर्ण होईल. तुमच्या मनात जो कोणी म्हणजे तुमच्या मनपसंतीने तुमचं लग्न होईल. तर पहिला तुम्ही कुलदेवीची सेवा करा, कुलदेवीचं दर्शन घ्या. वर्षातून एकदा दोनदा का होईना तुम्ही कुलदेवीला जात जावा. तर अनेक उपाय आहेत असे की त्यामुळे आपण इष्टदेवांना, आपल्या कुलदेवीला आपण प्रसन्न करू शकतो. तर कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी आपण 5 कवड्या घेऊन त्यांना गंध, हळद, कुंकू लावून छोट्याशा लाल फडक्यात बांधून ती पुडी कोणत्याही फळ देणाऱ्या झाडांना बांधायचं आहे. ते हे तुम्ही संध्याकाळी करायचं आहे. 2-3 महिन्यातच तुम्हाला याचा अनुभव येईल, 2-3 महिन्यातच तुमचं लग्न जमेल. तर ही कुलदेवीची सेवा तुम्ही अवश्य सगळ्यांनी करा. कवडीची पुडी बांधायला जाताना येताना बोलू नये, मागे पाहू नये. कवडीची पुडी बांधायला तुम्ही ज्यावेळी झाडाला कवडीची पुडी बांधायला ज्यावेळी तुम्ही जाणार त्यावेळी तुम्ही कुणाशी बोलायचं पण नाही आणि मागे पाहायचं पण नाही. आणि त्याचबरोबर तुम्हाला 7 गुरुचरित्र पारायण पण करायचं आहे. एक श्रीपाद श्रीवल्लभ पारायण करायचं, एक नवनाथ पारायण करायचं आणि 11 वेळा सिद्ध मंगल स्तोत्र, घोरकष्टक स्तोत्र रोज 21 वेळा वाचायचं आहे. ह्या सेवा आपल्याला रोज कंपल्सरी करायच्याच आहेत, ह्या सगळ्या सेवा.
तर 7 गुरुचरित्र पारायण, 1 श्रीपाद श्रीवल्लभ पारायण, 1 नवनाथ पारायण, 11 वेळा सिद्ध मंगलस्तोत्र, घोरकष्टक स्तोत्र 21 वेळा, गणपतीची सेवा, मंगळवारची सेवा, म्हणजे गणपतीची मंगळवारची जी सेवा येते आपल्या नित्य ह्याच्यामध्ये केंद्रात जे पुस्तक आपल्याला मिळतं त्या पुस्तकामध्ये गणपतीची मंगळवारची सेवा असते ती करायची. श्रीयंत्रावर श्रीसूक्त 7 वेळा, पुरुष सूक्त 7 वेळा म्हणून कुंकुमार्चन करायचं आहे. दुर्गा सप्तशतीचे 11 पाठ, 1 पाठ 1 मंगळवार किंवा 1 शुक्रवार असे 21 पाठ करायचे आहेत. तुम्हाला 21 पाठ करायचे आहेत दुर्गा सप्तशतीचे. तर एक मंगळवारी एक शुक्रवारी असे आठवड्यातून 2 पाठ तुम्ही करून 21 हे पूर्ण करू शकता. शेवटची सेवा आहे मल्हारी सप्तशती. मल्हारी सप्तशतीचे 21 पाठ 21 रविवारी आपल्याला करायचे आहेत. तर ह्या सगळ्या सेवा तुम्ही मनापासून करा, श्रद्धेने करा आणि नक्कीच तुम्हाला याचे अनुभव येतील. विवाह जुळेल, तुमच्या मनात जी काही इच्छा असेल ती पूर्ण होईल. फक्त मन लावून आणि श्रद्धेने आणि स्वामीवर विश्वास ठेवून तुम्ही हे सगळं करा. आणि पहिला तुम्ही कुलदेवीचं करा, मग बाकीच्या तुम्ही सेवा केल्या तर चालतील. पहिला तुम्ही कुलदेवीची सेवा करा. आपली जर कुलदेवी आपल्यावर प्रसन्न नसेल तर आपली कुठलीही कामे होत नाहीत, आपल्या कुठल्याही इच्छा पूर्ण होत नाहीत. तर पहिले आपली जी कुठली आपली कुलदेवी आहे त्या कुलदेवीला जाऊन त्यांचा आशीर्वाद घेऊन, त्यांचं दर्शन घेऊन, त्यांची जी काही खणा नारळाने ओटी भरायची आहे ते सगळं करून, त्यांना नमस्कार करून मगच तुम्ही बाकीच्या सेवा करा. सगळ्या सेवा मनापासून श्रद्धेने विश्वास ठेवून करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.